शेडाशी ग्रामस्थांचं साखळी उपोषण सुरू क्लिच ड्रग्ज कंपनीने बेकायदा बांधकाम केल्याचा आरोप शासनाच्या अटी शर्ती यांचा केला भंग वृक्षतोड आणि पूर रेषेच्या आत केलं बांधकाम कंपनीवर कारवाई करण्याची मागणी पेण तालुक्यातील शेडाशीतल्या क्लिच ड्रग्ज कंपनीविरोधात ग्रामस्थांनी अलिबाग येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर साखळी उपोषण सुरू केलंय कंपनीने बांधकाम करताना बांधकाम परवाना तसेच शासकीय यंत्रणांनी घालून दिलेल्या अटी शर्तींचा भंग केला बेकायदा वृक्षतोड करून पर्यावरणाची हानी केली असल्याचा ग्रामस्थांचा आरोप आहे कंपनीने नदी क्षेत्रापासून विशिष्ट अंतर सोडून बांधकाम करणं गरजेचं असताना पूर नियंत्रण रेषेच्या आत बांधकाम केल्यानं पुराचा धोका संभवतो अशी भीती ग्रामस्थांनी व्यक्त केली या प्रकरणी कंपनीवर कारवाई करावी अशा आंदोलकांची मागणी या कंपनीला ग्रामपंचायती सहकार्य केलं परंतु कंपनीनी अक्षरशः त्यांना रोजगार आहे किंवा त्यांना न्याय द्यायला पाहिजे कुठल्याही प्रकारचा न्याय देत नाही त्याचे आदिवासी रस्ते बंद केले स्थानिकांवर अन्याय सुरू केलेला आहे स्थानिकाला कुठलेही कुठलाही प्रोजेक्ट आला की स्थानिकांना की तरुण त्यांना कामं दिली जातात रोजगार दिला जातो आणि त्यांच्या सोबतीने हे सहकार्याने कामं केली जातात परंतु कंपनीने सुरुवातीला परवानग्या घेण्यासाठी कामपतीचा वापर केला परंतु आता तिथे कुठल्याही प्रयत्न कोणालाही रोजगार दिला जात नाही उलट पक्षी सगळे नियम धाब्यावर बसून शासनाचे बांधकाम असतील चिडी शिपीआरचे असतील अनेक विविध त्याच्यातले नियम धाब्यावर बसून कंपनी गुंडगी पद्धतीने सगळी कामं करून घेत आहे आणि तिथे कुठल्या प्रकारचा स्थानिकांना रोजगार नाहीये कामे नाहीत हा मोठा अन्याय आहे कंपनी उभारण्यासाठी त्यांनी काही ना हरकत दाखले घेतले ना हरकत दाखले आम्ही काही अटी शर्ती टाकून दिले त्या अटी शर्तीचं या कंपनीने पालन केलेलं नाही तिथल्या ग्रामस्थांना लोकांना रोजगार मिळावा या आनंदाने आम्ही त्यांना या जा जा हो त्या त्या करते। ना हरकत दाखले दिले होते पण ह्या ना हरकत दाखलेमध्ये ज्या होत्या त्या या लोकांनी का पाळल्या नाहीत त्या पाळल्या नाहीत म्हणून आम्ही आज वर्षभर झालं निवेदन करतोय कलेक्टरांना निवेदन केलेलं आहे प्रांतना निवेदन केलेलं आहे तहसीलदारांना निवेदन केलं पण त्यांच्यावरती अद्याप आज वर्ष झालं कारवाई नाही पण ह्या अधिकाऱ्यांना ह्या कारवाईचं उत्तर देण्यास एवढा विलंब का लागत आहे आज साठ ते सत्तर